श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा स्वागत. शनी हा मंदगती ग्रह आहे. तो दर अडीच वर्षांनी एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. सध्या शनी कुंभ राशीतून गोचर करीत आहे. शनीच्या नक्षत्र गोचराचं सर्व राशींना अनुकूल किंवा प्रतिकूल फळ मिळणार आहे. मात्र तीन राशींसाठी शनीचं नक्षत्र परिवर्तन विशेष फलदायी असेल. ऑक्टोबरपर्यंत शनी या नक्षत्रात असेल. शनीचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रातलं गोचर वृषभ, सिंह आणि कन्या राशींसाठी खूप खास असेल. या राशीच्या व्यक्तींना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. नोकरदार व्यक्तींना देखील हा कालावधी चांगला जाणार आहे. पहिली रास आहे ती वृषभ रास. या राशीचा स्वामी शुक्र असून तो शनीचा मित्रग्रह आहे. त्यामुळं शनीचं नक्षत्र परिवर्तन या राशीच्या व्यक्तींसाठी विशेष फलदायी ठरेल. करिअर आणि व्यवसायात चांगला लाभ मिळेल. नोकरदार व्यक्तींच्या कामाचं कौतुक होईल. या कालावधीत प्रगतीसह पदोन्नतीचे योग आहेत. कार्यक्षेत्रात चांगली प्रगती होईल. नशिबाची साथ मिळेल. रखडलेली कामं पूर्ण होतील. अडचणीपासून मुक्त व्हाल. कुटुंबातल्या सदस्यांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. सिंह राशी. या राशीच्या व्यक्तींसाठी शनीचं नक्षत्र परिवर्तन शुभ असेल. ज्या व्यक्ती व्यवसाय करतात त्यांना चांगला नफा मिळेल. तसेच धनलाभाचे योग आहेत. या राशीच्या व्यक्ती व्यापारात नव्या उंचीवर पोहोचतील. जर एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात समस्या असतील तर त्या दूर होतील. जोडीदारांसोबत वेळ घालवण्याची संधी यांना मिळेल. तिसरी रास आहे ती कन्या रास. शनीचं नक्षत्र परिवर्तन या राशींसाठी चांगलं आहे. या राशीच्या व्यक्तींना या कालावधीत सकारात्मक बदल अनुभवायला मिळेल. नशिबाची साथ मिळेल. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या समस्यापासून सुटका होईल. नवीन कामात यश मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. कर्जातून यांची सुटका होईल. नोकरदार व्यक्तींना पदोन्नती मिळू शकते. दरम्यान एप्रिलच्या सुरुवातीपर्यंत शनी आणि राहूमुळे काही राशींच्या अडचणी वाढल्या होत्या. कुंभ राशीतल्या गोचरादरम्यान शनी पहिल्यांदाच शुभफळ देतील. त्यामुळे तीन राशींना हे नक्षत्र परिवर्तन एकोणीस एप्रिलपासून चांगलं फळ देईल असं ज्योतिष अभ्यासकांनी सांगितलं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.